नमस्कार मैत्रिणींनो, भारतीय संस्कृतीमध्ये विशेषतः महाराष्ट्राच्या परंपरेत चांदीची जोडवी विवाहित स्त्रियांच्या अलंकारामध्ये अत्यंत मानाचे स्थान भूषवतात. हे केवळ पायातील एक आभूषण नाही, तर ते सौभाग्याचे लेणे मानले जाते. एका विवाहित स्त्रीची ओळख दर्शवणारे हे छोटेसे वर्तुळाकार चांदीचे जोडवे भारतीय परंपरेचा आणि स्त्रीत्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे. लग्न झाल्यावर नववधू आपल्या पायाच्या दुसऱ्या बोटात जोडवी घालते. ही प्रथा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. जोडवी घालणे म्हणजे नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी प्रार्थना करणे, अशी पारंपरिक धारणा आहे. सोन्याचे अलंकार हे देवीदेवतांचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे ते पायात घालणे अशुभ मानले जाते. म्हणूनच पायासाठी नेहमी चांदीचा वापर केला जातो, ज्यामुळे साधेपणा आणि पावित्र्य जपले जाते. चांदीचा शीतल आणि शांत प्रभाव जमिनीशी संपर्क साधताना नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, असेही मानले जाते. या सांस्कृतिक महत्त्वाबरोबरच जोडव्यांना आरोग्यशास्त्राचा आधारही आहे. ही जोडवी पायाच्या दुसऱ्या बोटात घातली जातात. भारतीय आयुर्वेद आणि ॲक्युप्रेशरनुसार पायाच्या बोटांमध्ये विशिष्ट नसा आणि रक्तवाहिन्या जोडलेल्या असतात, ज्यांचा संबंध थेट गर्भाशयाशी असतो. असे मानले जाते की चांदीची जोडवी घातल्याने त्या नसांवर योग्य दाब पडतो, ज्यामुळे महिलांचे मासिक पाळीचे चक्र नियमित राहण्यास मदत होते आणि गर्भाशयाचे आरोग्य सुधारते. चांदी रक्तवाहिन्यांमधून रक्तप्रवाह योग्य ठेवण्यास मदत करते, असेही मानले जाते. आजकाल वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये नक्षीदार आणि साधे वर्तुळाकार जोडवे उपलब्ध असले तरी त्यांचा मूळ अर्थ आणि महत्त्व आजही तसेच टिकून आहे. त्यांचा साधेपणा आणि पायातील त्यांचा शांत चमक स्त्रीच्या एकूण सौंदर्याला एक खास पारंपरिक स्पर्श देते. अशा प्रकारे चांदीची जोडवी केवळ एक फॅशन चांदीची जोडवी केवळ एक फॅशन स्टेटमेंट नसून ती भारतीय संस्कृती, आरोग्य आणि वैवाहिक जीवनाची पवित्रता दर्शवणारे एक शक्तिशाली प्रतीक आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन स्त्रीच्या पायात ती अभिमानाने चमकत राहतात, जी तिच्या विवाहित जीवनाची गोड आठवण करून देतात.